नमस्कार, DivyaRatnagiri न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ताची रत्नागिरी जिल्ह्यातली राजकारणातली ब्रेकिंग घेऊन मी तुमच्यासमोर आलोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात होत आहेत. त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यात भाजप, शिंदे गट शिवसेना आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादी अशी महायुती झालेली आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे, त्याला आता आठ दिवस झालेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा दोन दिवस होऊन गेलेले आहेत. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील अगदी चिपळूणची महत्त्वाची नगरपालिका आपण पाहिली तर दोन दिवसात एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. महायुतीचं काय होणार, महाविकास आघाडीचं काय होणार याचीच चिंता सगळ्यांना होती. केवळ ही मतदारांनाच नव्हे तर महायुती आणि महाविकास आघाडीतील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनाही या युती आणि आघाडीबद्दल काय होतंय याची उत्सुकता होती, चिंता होती. आणि आज अखेर महायुतीला मुहूर्त सापडला. आज जिल्ह्याच्या राजकारणात किंबहुना चिपळूणच्या राजकारणात वेगवान घडामोडी घडल्या आणि महायुतीची घोषणा झाली. चिपळूणच्या किंवा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात काय काय घडामोडी घडल्या आणि कशा कशा घडल्या त्या अगदी थेट महायुतीच्या निर्णयापर्यंत कशा येऊन पोहोचल्या, तिथपर्यंतच्या काय काय गोष्टी घडल्या हे आपण सगळं पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री शिंदेगट शिवसेनेचे नेते उदय सामंत यांची चिपळूणमध्ये पत्रकार परिषद झाली, ती आपण ऐकूया आणि त्याच्यानंतर आपण काय काय घडामोडी घडल्या त्यावर मी तुमच्याशी संवाद साधेन.
महायुती म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये निर्णय चार दिवसापूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्यावर झाला. त्या बैठकीला मी, योगेशदादा, भाजपाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आज हा कार्यक्रम व्हायच्या अगोदर चिपळूणचे आमदार आदरणीय शेखर निकम साहेबांशी मी चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देखील मिलिंद कापडी आणि त्यांचे सर्व सहकारी इथं उपस्थित होते. त्याच्यामुळं हा संकल्प महायुतीचा आज आम्ही केला आहे. तीन तारखेला याचं रूपांतर विजयामध्ये होईल याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या सगळ्या आम्हाला मंडळींना आहे. रत्नागिरीमध्ये तर झालेली आहे, धाराशिवमध्ये झाली, त्याच्यानंतर परभणीमध्ये झाली, सिंधुदुर्गामध्ये आज संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी समन्वयानं महायुती करून लढण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजी, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांनी घेतलेला आहे.
नगराध्यक्ष पदाचा तिढा.
हा, सगळ्याच गोष्टी तुम्ही आत्ताच आम्हाला विचारू नका, काहीतरी कुतूहल ठेवा. आम्ही ज्यावेळी सांगायचं तेव्हा कुठचा नगराध्यक्ष चिपळूणचा आहे, कुठचा नगराध्यक्ष खेडचा आहे ते योगेश दादा सांगतील, कुठचा नगराध्यक्ष गुहागरचा आहे, देवरुखचा आहे, रत्नागिरीचा आहे, लांजाचा आहे, राजापूरचा आहे. पण जो कोण असेल तो महायुतीचा असेल आणि तोच निवडून येईल.
सर, कधीपर्यंत ते डिक्लेअर होईल?
हा, नाही तिढा आहे सांगितलं कोणी.
सर, कधीपर्यंत डिक्लेअर होईल ते?
हा,
उमेदवारी आहे ती कधीपर्यंत डिक्लेअर होईल?
थोडं धीर धरा. या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागतं. पाच पाच सहा सहा इच्छुक आहेत तिथं एकावर ते नाव आणावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे बसून एकत्र हा निर्णय घेतोय. पण आज महायुतीची घोषणा रत्नागिरीमध्ये पहिल्यांदा इथं झाली.
पालकमंत्री उदय सामंत काय म्हणाले आपण ऐकलं. पालकमंत्री उदय सामंत यांनी आज महायुतीची घोषणा केली. मी मगाशी म्हटलं की रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात वेगवान घडामोडी घडल्या, त्या काय घडल्या त्या तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि त्या महायुतीच्या निर्णयापर्यंत कशा पोहोचल्या हा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे. आज अचानक आज अचानक नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री उदय सामंत हे चिपळूणमध्ये आले. उदय सामंत हे मुंबईमध्ये होते. मुंबईत वरिष्ठ पातळीवर बैठका सुरू होत्या आणि अचानक उदय सामंत हेलिकॉप्टरमधून आले, थेट आले ते सावर्डेत आले. उदय सामंत सावर्डेत आले, त्यांनी राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांच्याशी चर्चा केली. ही चर्चा नेमकी काय झाली हे समजलं नाही. याच दरम्यान राज्याचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेश कदम हेही चिपळूणमध्ये आले, अभिषेक हॉटेलमध्ये आले. त्यांनी त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेतला. सावर्डेतून आमदार शेखर निकम यांच्याशी चर्चा करून उदय सामंत चिपळूणला आले. चिपळूणमधल्या अतिथी हॉटेलमधील हॉलमध्ये आले. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे अतिथी हॉटेलमध्ये आले आणि या ठिकाणी आधीच भाजपची सर्व जी काही नेते मंडळी होती ती या ठिकाणी पोहोचलेली होती. शिंदेगट शिवसेनेची नेते मंडळी पोहोचलेली होती. याच्यामध्ये उदय सामंत यांच्याबरोबर माजी आमदार राजन साळवी आले, परंतु भाजपचे नेते प्रशांत यादव असतील, सतीश मोरे असतील, रामदासजी राणे असतील किंवा शिंदेगट शिवसेनेचे शशिकांत चव्हाण असतील, माजी आमदार सदानंद चव्हाण असतील, खेडचे माजी आमदार संजयराव कदम असतील, ही सगळी मंडळी अतिथीमध्ये होती. आणि उदय सामंत आणि योगेश कदम हे दोन नेते आल्यानंतर या ठिकाणी महायुती होणार की युती होणार याबाबतची चर्चा सुरू होती, साशंकता होती. सुरुवातीला असं वाटत होतं की भाजप आणि शिवसेनेची नेते मंडळी असल्यामुळे या दोन पक्षांची युती होईल असं चित्र होतं, पण काही वेळातच राष्ट्रवादीची मंडळी या ठिकाणी पोहोचली. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नितीन ठसाळे असतील किंवा शहराध्यक्ष मिलिंद कापडी असतील, दशरथ शेठ दाभोळकर असतील, ही मंडळी या बैठकीच्या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी महायुतीची बैठक झाली. उदय सामंत यांनी महायुतीची घोषणा केली, महायुतीची घोषणा झाली, परंतु उदय सामंत यांनी अत्यंत काय म्हणायचं त्याला की शांतपणे महायुतीची घोषणा जरी केलेली असली तरी नगराध्यक्षपद कुठलं नगराध्यक्षपद कुणाला दिलं जाईल, कुठल्या पक्षाला दिलं जाईल हे त्यांनी जाहीर केलेलं नाही. पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की उद्या संध्याकाळपर्यंत निर्णय होईल. आजच्या घडीला दोन दिवस उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली त्याला झालेत, एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. महाविकास आघाडी महायुतीचं काय होईल याबाबत अनिश्चितता होती. आज महायुतीबाबतचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. महाविकास आघाडी होईल की नाही याबद्दल अजूनही साशंकता आहे. चिपळूणचाच विचार केला तर माजी आमदार रमेश कदम हे शरद पवार राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत. काँग्रेस स्वतंत्रपणे लढेल असं चित्र आजच्या घडीला आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते रमेशभाई कदम आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची युती होईल का हे आपल्याला उद्यापर्यंत समजेल. परंतु महायुती झाले, पण महायुतीतली खेडची जागा नगराध्यक्षपदाची कुणाला असेल, चिपळूणची कुणाला असेल किंवा देवरुखची कुणाला असेल, रत्नागिरीची कुणाला असेल, राजापूरची कुणाला असेल याबाबत कुठल्याही प्रकारचं वक्तव्य किंवा कुठल्याही प्रकारची माहिती महायुतीच्या नेत्याने अद्याप दिलेली नाही. चिपळूणचा विचार केला तर ही जागा कुणाला जाईल याबाबत आता उत्सुकता खूपच वाढली. उदय सामंत हे जागा शिंदेगट शिवसेनेकडे ठेवतील का, भाजपला ती जागा देतील का किंवा ही जागा राष्ट्रवादीला दिली जाईल का याबाबतची आता चर्चा सुरू झालेली आहे. नेमकं काय यातून समोर येईल हे आपल्याला सांगणं फार अवघड आहे. पण ज्या राजकीय घडामोडी आपण बघितल्या, उदय सामंतांचं हेलिकॉप्टर सावर्डेत उतरणं, तिथून ते चिपळूणात येणं, राष्ट्रवादीनं बैठक सुरुवातीला सुरू होण्याच्या काही वेळानंतर राष्ट्रवादीची जी नेते मंडळी तिथे पोहोचली, या सगळ्या राजकीय घडामोडी जर आपण पाहिल्या तर नेमकं चिपळूणचं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कोणत्या पक्षाला दिली जाईल हे सांगणं फार अवघड आहे, गुंतागुंतीचं सगळं आहे. पण उद्या संध्याकाळपर्यंत हे चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत सगळी पत्रकार मंडळी असतील किंवा राजकीय क्षेत्रातील जी काही जाणकार मंडळी असतील, अभ्यासू मंडळी असतील किंवा ज्यांना राजकारणाविषयी उत्सुकता असतील ते आपले तर्कवितर्क लावत राहतील आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल याबाबतची नावं ही मागे पुढे घेतली जातील. आपण उद्या संध्याकाळपर्यंत वाट बघूया. धन्यवाद.